संविधान दिनाचे औचित्य साधून नाडोली येथे अस्मिता प्लसचा शुभारंभ तर कोरोना योद्धा सौ नंदा पवार यांचा सविनय सत्कार. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद नाडोली तसेच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा व पंचायत समिती पाटण यांच्या सौजन्याने 26 नोव्हेंबर संविधान दिनाचे औचित्य साधून प्रमुख पाहुणे सौ सुमन चव्हाण, सरपंच नारळवाडी यांच्या शुभ हस्ते अस्मिता प्लस या शासकीय योजनेचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नाडोली गाव कोरोनामुक्त गाव यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असणाऱ्या आशा सेविका सौ नंदा पवार यांचा देखील सविनय सत्कार करण्यात आला. प्रत्येक स्त्रीने आपले आरोग्य सांभाळून अबाधित ठेवले तरच ती स्त्री आपली कुटुंब, मुले बाळे वा तिचं पद किंवा कोणतेही कार्य यशस्वीपणे पार पाडून समाजात आदर्श ठरत असते. म्हणूनच देही आरोग्य नांदते, भाग्य नाही या परते, असे उद्गार सौ सुमन चव्हाण यांनी काढले. त्यावेळी उपसरपंच सौ अर्चना चव्हाणही उपस्थित होत्या. आतापर्यंत क्रांतीज्योती महिला बचत गटाचे प्रत्येक कार्य हे कौतुकास्पदच ठरलेले आहे. आज सुद्धा या कार्यक्रमाची सुरुवात संविधान निर्माता व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज व महामानव गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. तर यावेळी सौ वैशाली कांबळे, सचिव क्रांतीज्योती, संतोषी जगदाळे, अध्यक्ष क्रांतीज्योती, सौ रेश्मा भिशे, संगीता कांबळे, कुमारी गीता चव्हाण, माधवी भिसे, हर्षा भिशे, सदस्य क्रांतीज्योती, नीलम डिगे, सुप्रिया जगदाळे, सदस्य क्रांतीज्योती, सुवर्ण कांबळे, श्रद्धा सत्वधीर, सौ आशाताई जगदाळे, सुरेखा वीर, श्री विराट कदम, श्री प्रकाश कांबळे, श्री अक्षय भिशे व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी संतोषी जगदाळे यांनी आभार मानले आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.